आजच्या या पुस्तक प्रकाशन समारंभाच्या निमित्ताने इथे उप उपस्थित असणारे विचारपीठावरील सर्व आदरणीय मान्यवर, ज्यांनी हा लेखन प्रपंच केला ते आमचे मित्र फुलसौंदर सर आणि आमचे मित्र आणि माझे मोठे बंधू लहू गायकवाड. खरं म्हणजे ग्रामोन्नती हे जे संस्थेला जे नाव दिलेलं आहे ग्रामोन्नती, तर ग्रामोन्नतीतूनच एका एका गावाचा विकास करून देशाचा विकास होईल ही महात्मा गांधींनी पाहिलेली संकल्पना आहे. आणि या संस्थेमध्ये कार्यरत असणारे बरेच जण माझे मित्र आहेत. मी नेवाशाला आणि सोनईला प्राध्यापक असल्यानं ह्या सर्व लोकांचा माझा परिचय आहे. या महाविद्यालयात पण मी अनेक वेळा आलेलो आहे. मग मिलिंद कसबे सर असतील, कुलकर्णी सर आता प्राचार्य आहेत, यांच्यापासून सर्वांचा परिचय आहे. तर मला संस्थेला याची कल्पना आहेच, परंतु मी इथे त्याचं पुन्हा एकदा सांगू इच्छितो की या संस्थेतले प्राध्यापक म्हणजे खरोखर नवरत्नांची खाण आहे. त्यापैकी म्हणजे जुन्नरला हे सगळं वैभव लाभलं, पण ते वैभव प्रत्यक्षात उतरवणं, तिथे जाऊन काम करणं, आणि मगाशी आत्ता जे बोलले की हे नुसते पगार घेत नाहीत तर खरोखर काम करतात, तर हे खरोखर काम आहे आणि अतिशय अवघड काम आहे. म्हणजे लहू गायकवाड सरांच्या संदर्भात मी सांगू इच्छितो की प्राध्यापक कसा असावा, आदर्श प्राध्यापक कसा असावा, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचे प्राध्यापक डॉक्टर लहू गायकवाड. कोणालाही महाराष्ट्रातच काय तर देशामध्ये कोणालाही कसली अडचण असली, विशेषतः स्थानिक इतिहास लेखन आणि प्रादेशिक इतिहास लेखन या संदर्भात किंवा मराठ्यांचा इतिहास लेखन या संदर्भात कुठलीही अडचण आली तरीही कोणीही नाव सुचवतं, लहू गायकवाड सरांना फोन करा, त्यांना भेटा, ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. म्हणजे जे जे कोणी विद्यार्थी आहेत तेही पी एच डीचे मार्गदर्शक आहेत आणि इतर आम्ही सगळे मार्गदर्शक आहोत. परंतु या या समस्येवर जर उपाय शोधायचा असेल तर एकच नाव डोळ्यापुढे येतं, ते म्हणजे प्राध्यापक डॉक्टर लहू गायकवाड. आणि म्हणून त्यांच्यावर प्रेम असणारे अहमदनगर, पुणे आणि नाशिक जिल्ह्यातून इथं आमची मंडळी आलेली आहेत. म्हणजे रुपवते सर आमचे नाशिकवरून आलेले आहेत, त्र्यंबकेश्वरहून आलेले आहेत, नगरची मंडळी आलेली आहे, पुण्यातले तर आहेतच आहेत. हे त्यांच्या कष्टाचं हे आहे. म्हणजे त्यांच्या घरी जाऊन बघा त्यांची लायब्ररी केवढी मोठी आहे. सतत व्यासंग असणारा, अभ्यास करणारा आणि या अभ्यासातून चिंतन मनन करणारा. म्हणजे इतिहासाच्या बाबतीत बोलायचं तर नुकतेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर इथून निवृत्त झालेले आदरणीय उमेश बगाडे सर, त्यानंतर जळगावला असणारे आमचे देवेंद्र इंगळे सर, आणि त्यानंतर जर नाव कुठलं आठवत असेल तर ते म्हणजे प्राध्यापक डॉक्टर लहू गायकवाड. इतका सतत अभ्यासात मग्न असणारा, पहाटे उठून अभ्यास करत बसणारा, आणि कुठली अडचण आली कधीही आमच्यापैकी कोणी त्यांना फोन केला की अरे लहू हे असं असं आहे, तुम्ही जरा मला हे सांगाल का, हे कुठं मटेरियल मिळेल, तर कुठून आपल्याला संदर्भ मिळेल, म्हणजे महाराष्ट्र शासनाचे संदर्भ काय आहेत, कुठले शिलालेख कुठे आहेत, कुठल्या पेशवे दप्तरमध्ये आपल्याला काय सापडेल, हे सगळं त्यांना सगळं मुखोद्गत आहे. म्हणजे एवढा प्रचंड व्यासंग त्या माणसाचा आहे. आणि मगाशी आपल्या सरांनी सांगितलं की इतिहास लेखन आणि या मी पुस्तकांवर जास्त बोलणार नाही, पण ते सांगितलं पाहिजे की किल्ल्यांकडे बघण्याचा एक लष्करी तळ म्हणून एवढाच एक माफक आम पब्लिक ज्याला म्हणतो आपण, आम आदमी ज्याला म्हणतो, तर सामान्य माणसाला एवढंच माहिती असतं की हे लष्करी ठाणं आहे आणि शिवाजी महाराजांचा या शिवनेरीवर जन्म झाला किंवा तिकडे राजगडला पहिली राजधानी होती आणि रायगडावर दुसरी राजधानी. त्याच्या पलीकडं त्या किल्ल्यावरचा सामाजिक, आर्थिक असा सर्वांगीण इतिहास, त्या इतिहासाचं लेखन हे लहू गायकवाड. म्हणजे स्थानिक इतिहास जर बघायचा असेल, स्थानिक इतिहास लेखन, आणि अलीकडं स्थानिक इतिहास लेखन ही संकल्पना इतिहासामध्ये फार महत्त्वाची मानली जाऊ लागलेली आहे, कारण स्थानिक इतिहासातूनच देशाचा समग्र इतिहास पुढे लिहिला जाऊ शकतो. आणि म्हणून स्थानिक इतिहास काय आहे आणि स्थानिक इतिहास लेखन कसे करावे, इतिहास लेखनाच्या चौकटीत इतिहास लेखनाच्या ज्या पद्धती आहेत त्या इतिहास लेखन शास्त्राच्या सगळ्या पद्धतींना धरून मुद्देसूद आणि वास्तव इतिहास लेखन कसं करावं हे जर पाहायचं असेल तर या लहू गायकवाड सरांनी जी मगाशी सांगितलं सरांनी चार पाच पुस्तकं, अठरा पुस्तकं लहू गायकवाड सरांनी लिहिलेली आहेत. आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे बघा तुम्ही अठरा पुस्तकं लिहिले म्हणजे किती, एक पुस्तक लिहायला किती त्याच्या वेदना आहेत, त्याचा किती, त्याला किती वेळ द्यावा लागतो, हा माणूस काय करत असेल याची कल्पना आपल्याला येईल. अठरा ग्रंथ, दहा अधिक आठ, अठरा ग्रंथ लिहिणं it's not a joke. त्याच्यावरून आपल्याला त्यांची कल्पना येईल. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, एकदा जोरदार टाळ्या प्राध्यापक लहू गायकवाड सरांसाठी.
झाल्या पाहिजेत. मी प्रागतिक इतिहास संस्था महाराष्ट्र या संस्थेचा सचिव आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे इतिहास अभ्यास मंडळाचा सदस्य या नात्यानं प्राध्यापक डॉक्टर लहू गायकवाड सर आणि फुलसुंदर सर या दोघांचंही पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि मला इथं बोलवलं, बोलण्याची संधी दिली याबद्दल संस्थेचा आणि या आमच्या मित्रांचा आणि आपण सर्वांनी ऐकून घेतलं याबद्दल आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
यानंतर.